महाराष्ट्राचे मत्स्योद्योग मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उपतालुका प्रमुख मंगेश गुरव यांच्या यश कॉम्प्युटर अकॅडमीच्या वतीनं खारेपाटण तरळे विभागातील इयत्ता दहावी व बारावी प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा व पालकांचा सत्कार समारंभ शनिवारी एकवीस जून रोजी सकाळी दहा वाजता शेठ न म विद्यालय येथे पार पडला. यश अकॅडमी दरवर्षी हा उपक्रम आयोजित करते. संस्थेचे हे तेवीसवे वर्ष असून खारेपाटण विभागातील खारेपाटण, शेरपे, वारगाव हायस्कूल तसेच देवगड, कोर्ले, धालवली हायस्कूल येथील दहावीत प्रथम आलेल्या व खारेपाटण प्र ल पाटील ज्युनियर कॉलेजमधील आर्ट्स, कॉमर्स व सायन्स प्लस दोनमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार गौरवचिन्ह व गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांना गौरविण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कणकवली पोलीस निरीक्षक जगताप, संस्थेचे अध्यक्ष प्रवीण लोकरे, मुख्याध्यापक सानप सर, विभाग प्रमुख गुरु शिंदे, संचालक योगेश गोडवे, शहर प्रमुख सुहास राऊत, पर्यवेक्षक राऊत सर, वरुणकर सर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक जगताप सर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षासाठी कठोर मेहनत घेऊन प्रशासकीय अधिकारी बना असं आवाहन केलं. दहावी बारावी नंतरच्या करिअर दिशा या विषयावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन लाभलं. कार्यक्रमाला विभागातील विद्यार्थ्यांनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वरुणकर सर तर प्रास्ताविक आणि आभार श्री मंगेश गुरव यांनी मानले.
मदन नागरगोजे साहेब माहीत असेल तर I S आहे. मी युनिव्हर्सिटीमध्ये अभ्यास करताना त्यांचे दोन्ही वडील, आई वडील ते प्राध्यापक होते साहेबांचे आणि त्यांनी दहावीला पण त्यांना नाईंटी नाईन आणि समथिंग किंवा नाईंटी सेवन बा म्हणजे ट्वेल्वला पण पडलं होतं. विवेकानंद कॉलेजचे ते विद्यार्थी होते. म्हणजे असे मार्क नागरगोजे साहेबांना होते, परंतु त्यांनी आमच्याबरोबर ते असायचे, फुटबॉल खेळायला असायचे युनिव्हर्सिटीमध्ये आणि त्यांचं ते एम पी एस सीमध्ये होते आणि यू पी एस सीमध्ये पण ते प्रयत्न करत होते. पण त्यांना मी आम्ही असं असं गॉसिप करताना ते म्हणायचे की मी नेटच्या दृष्टीनं आता जॉग्राफीचा पेपर असेल, हिस्ट्रीचा पेपर असेल, तर ते कोणती थेरी हिस्ट्रीमध्ये बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास किंवा जे क्वेश्चनरी असेल तर ते क्वेश्चन आल्यानंतर त्या क्वेश्चनचं मार्क म्हणजे उत्तर किती मार्काचं आहे आणि उत्तर त्याच्यामध्ये काय पाहिजे हे नीट संपूर्ण संपूर्ण असं छोट्या छोट्या नोट्स काढून एक आदर्श आयडियल ते आन्सर ते तयार करून ठेवत होते. आवश्यक आहे. मी त्यांना प्रॉमिस दिलं होतं, परंतु ते प्रॉमिस पूर्ण होईल का नाही हे मला पण मी शाश्वत नव्हतो, कारण पोलिसांचं असे कामं असतात की ऐनवेळी काहीतरी प्रसंग येत असतो आणि त्या ठिकाणी घटनास्थळी भेट देणे गरजेचं असते. तरी पण मी विद्यार्थ्यांचा कार्यक्रम आहे, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन करणे गरजेचे आहे, त्या निमित्तानं मी तुमच्यासमोर आलेलो आहे. खरोखर माझं पण या तुमच्या या या विद्यालयामध्ये आल्यानंतर, तुमच्याकडे पाहिल्यानंतर माझं पण शालेय जे विद्यार्थी दशा म्हणतात ती मला थोडीशी म्हणजे आठवण झाली, कारण मी पण प्राथमिक शाळेतच शिक शिकलेलो आहे, त्यानंतर हायस्कूलमध्ये शिकलेलो आहे. त्यामुळं त्या.